नमस्ते, जय महाराष्ट्र. मी मीनाताई धोत्रे. अं, मी अ, दिव्यांगांचं काम करते दि गेल्या पंचवीस वर्ष दिव्यांग विकास फाउंडेशन याची मी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आहे. माझं काही काम होतं अ, पुणे महानगरपालिका नागरवस्ती विभागामध्ये होते आणि तिथे गेल्यानंतर माझं काही काम होतं ते केले. मी चव्हाण सरांना भेटले. ते भेटून मी खाली आले आणि काही मला दिव्यांगांचा फोन आला, त्यामुळे मी तिथं थांबले होते. तिथून एक सुरक्षा रक्षक आला आणि मला म्हणला की तुम्ही बाहेर व्हा. डायरेक्ट बोलला, बाहेर व्हा. बाहेर व्हा म्हणलं तर मी त्यांच्याकडे असं बघितलं, म्हणलं का बाहेर व्हायचं, का बाहेर व्हायचं? आम्हाला आदेश आहे, तुम्ही बाहेर व्हा, आयुक्तांचे आदेश आहे. आयुक्तांचे आदेश आहे म्हटलं, दे बाबा जे काय आदेश आहे ते मला दाखव म्हटलं. दाखव म्हणजे तो म्हणला गप्प उभा राहिला. मी त्याची व्हिडिओ बनवायला सुरुवात केली, तो गप्प उभा राहिला. मी सरळ तिथनं म्हटलं कोणाला अडवायचं अडवा. मी डायरेक्ट आयुक्त कार्यालयात गेले. आयुक्त कार्यालयात गेल्यानंतर मी डायरेक्ट तिथं जाऊन चौकशी केली. अं, त्यांचं नाव आता आठवत नाही मला, पण त्यांच्याशी चौकशी केली मी. माझ्याकडे व्हिडिओ आहे त्यांचे. चौकशी केल्यानंतर डायरेक्ट आयुक्तांपाशी गेलो. आयुक्तांना विचारला मी, काही पदाधिकारी पण तिथं होते इतर संघटनेच्या, आम्ही सगळे सोबतच गेलो. मी विचारलो त्यांना, ते म्हणले नाहीये. पण डायरेक्ट माझ्याकडे म्हणले तुम्ही असं आरोतुऱ्याची भाषा केली त्यांनी, इतकी मला लाज पण वाटायला लागली आता. त्यांनी लाज वाटते का नाही असं भाषा वापरली, असं वाटतं मी आत्महत्याच करून घेऊ आता, माझी लाज काढली त्यांनी. आणि इतकी आरतुऱ्या भाषा, काय म्हणला तुला लाज वाटत नाही का? मी म्हणलं सर तुम्ही असं नाही बोलू शकत, सर तुम्ही व्हिडिओ बघा, सर व्हिडिओ बघा. नाही तुम्हाला तुला लाज वाटत नाही का? त्यांची काय अं, कपडे काढून. म्हटलं सर तुम्ही व्हिडिओ बघा ना, व्हिडिओ बघा सर. सर म्हटलं तरी त्यांनी ऐकलं नाही. गार्डला म्हणलं ह्यांना उचलून बाहेर फेका. एक दिव्यांग महिला, मी ब्लाइंड आहे एका डोळ्याने, मला दुसऱ्या डोळ्याचा पण प्रॉब्लेम आहे. त्यांनी मला सरळ उचलून बाहेर बाक. मी काय आतंकवादी आहे का? मी काय पाकिस्तानमध्ये आले का? मी पुणे महानगरपालिकाची इथंच राहते, तिथं जन्माला आली आहे आणि बाहेर नाही येऊन सगळे गोष्टी करतात. मला पर्याय नाही राहिला. मी पोलीस एफ I R तर केली आता त्यांच्या नावाने. माझ्या दिव्यांग माझ्या वरिष्ठांना पण कळवलं मी. पण याच्यातनं जर ह्यांनी जर मला नाही दिलं नाही, मी पुणे महानगरपालिकाच्या समोरात आत्महत्या करून घेणार आहे. स्पष्ट सांग. पुणे महानगरपालिकामध्ये मी आता माझा अपमान केल्यामुळं सगळे तिथं कर्मचारी होते, पदाधिकारी, त्यांचे जे वरिष्ठ जे कोण महिला होती ती तर हसत होती आमच्याकडे बघून, यांच्यावरती असंच पाहिजे, या असंच करतात, लंगड्या पांगड्या येऊन येतात दादागिरी करतात, अशी भाषा वापरली. आणि जर असं जर वापरल्यानंतर जे कर्मचारी हसत होते, बाहेर मला उचलून भाषा करत होते. आता मी गप्प बसणार नाही. माझ्या सगळ्या दिव्यांग बांधवांना मी कळवलंय आणि वरिष्ठ वरिष्ठांना पण कळवलं. मी आता मोठी मोर्चा घेऊन मी पुणे महानगरपालिकेच्या समोर आंदोलन करणार आहे.